पनवेल वन विभागाने मध्यरात्रीच्या सुमारास कळंबोली परिसरात केलेल्या धडक कारवाईत लाखो रुपयांची खैराची लाकडे विनापरवाना घेऊन जाणाऱ्या ट्रकला ताब्यात घेतलं असून या प्रकरणी ट्रक चालकासह त्याच्या सहकार्यांवर कारवाई करण्यात आली आहे. पनवेल वन विभागाचे अधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे आणि वनपाल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विशेष पथकाला सदर लाखो रुपये किमतीची खैराची लाकडे घेऊन वापी बाजूकडून एक ट्रक कोकणातील सावर्डे या ठिकाणी अवैध पद्धतीनं घेऊन जात असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार मध्यरात्रीच्या सुमारास या पथकानं सापळा रचून संशयित ट्रकला अडवून त्यांची तपासणी केली असता त्या ट्रकमध्ये लाखो रुपये किमतीची खैराची झाडांची लाकडे आढळून आल्यानं सदर मुद्देमाल ट्रकसह पनवेल वन विभागाने जप्त केलाय. तसेच ट्रक चालक अक्रम युसुफ खान शेख वय 24 वर्ष राहणार सुरत आणि मंसुरी महम्मद शहीद सलीम राहणार सुरत यांना ताब्यात घेण्यात आलंय. तसेच याबाबत अधिक तपास सुरू असल्याचं वनविभाग अधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय.
तर 14/2/2024 रोजी आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे माहिती मिळाली होती की गुजरात वापी येथून खैर जातीचा माल तोड करून म्हणजे त्याची चोरट्या मार्गाने वाहतूक करत असतानाचा ट्रक आपल्या कळंबोली सर्कलला येणार आहे. त्याच्या आधारे आम्ही तिथं थांबलो होतो. तर त्यावेळेस गाडी नंबर जे आता गाडी समोर आहे आपल्या, ती गाडी जागेवर आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही ड्रायव्हरची चौकशी केली असता त्या गाडीमध्ये खैर जातीचा नगवड म्हणजे जो सोलीव माल हा मिळून आला. जवळजवळ तो 6 लाखाचा किंमत असलेला माल आहे. त्यात 2 आरोपी ज्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्यांना आता ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना आम्ही कोर्टामध्ये आता हजर करतो आणि पुढचा तपास आता चालू आहे.
सर, कमीत कमी कितीचा मुद्देमालाचा तो असेल अंदाजे?
जवळजवळ आता जो मुद्देमाल आहे तो टोटल 20 लाखाचा, जवळ 14 लाखाचे ट्रक आणि 6 लाखाचा मुद्देमाल, असं एक टोटल 20 लाखाचा माल जप्त करण्यात आलेला आहे. चिखली गुजरात राज्यातून तिथून ताब्यात घेतला म्हणजे निघालेला होता आणि तो चिपळूणला जाणार होता. तर त्यात आपण मध्येच त्याला आपण संबंधित माल ताब्यात घेतलेला आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.